कृष्णा भिमा स्थिरीकरणाची मूळ कल्पना विजयसिंह मोहिते पाटील यांची आहे. त्यासाठी त्यांनी अनेक वर्ष पाठपुरावाही केला आहे. म्हणूनच विजयदादा हेच या प्रकल्पाचे जनक असून कोणीही उठून त्यांचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, असा खणखणीत इशारा आज माळशिरस विधानसभेचे आमदार राम सातपुते यांनी दिला. कृष्णा भिमा स्थिरीकरण प्रकल्पास केंद्राकडून व जागतिक बँकेकडून निधी मंजूर झाल्यानिमित्त शिवरत्न बंगल्यावर माढा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला व करमाळा तालुक्यातील नागरिकांनी विजयदादांचा सत्कार करून आपल्या भावना व्यक्त केल्या.
काही लोक म्हणले की याचं हे श्रेय, ते श्रेय, हे याचं त्याचं कुणाचं श्रेय नाही आहे. याचं श्रेय आदरणीय दादांचंच आहे. त्या ठिकाणी दादांनी जे मेहनत केली, जे स्वप्न पाहिलं प्रशासकीय स्तरावर, शासकीय स्तरावर, राजकीय स्तरावर, प्रसंगी मोहिते पाटील परिवाराचं राजकीय जे काय अस्तित्व आहे ते पणाला लावून आदरणीय दादांनी हे स्वप्न पूर्ण केलंय. आणि निश्चित मोहिते पाटील परिवारांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा हे कोणीही नाकारू शकत नाही, कोणीही नाकारू शकत नाही. आज वर्ल्ड बँकेने, वर्ल्ड बँक आपल्या गावातल्या पुलाला कधी फंडिंग करत नाही. वर्ल्ड बँकेला एखाद्या याच्यामध्ये भविष्य दिसतं समाजाचं, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लार्ज स्केलवरती समाजाचं हित होऊ शकतं, अशाच प्रोजेक्टला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी सँक्शन देते, तत्वता मान्य करते आणि त्यानंतर फंडिंग करते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लाखो लोकांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी नंदनवन फुलवणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि त्या येणाऱ्या पिढ्या, पिढ्याना पिढ्या, जसं एखाद्या योजनेवरती आपण जर पाहिलं की एखादी मोठी योजना असेल, समजा आपण म्हणतो की उजनी धरण, तर त्यावेळेच्या नेते मंडळींनी केलं. आजही म्हणजे रणजितदादा असतील किंवा आम्ही सगळे राजकारणी त्यावेळेच्या नेत्यांचं नाव घेतो. त्यावेळेचे जे कोणी मुख्यमंत्री असतील, ज्यांनी कुणी जलपूजन, भूमिपूजन जे काही केलंय त्यांचं नाव घेतो. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत कृष्णा भिमा स्थिरीकरणाचं जेव्हा जेव्हा नाव येईल तेव्हा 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 कृष्णा भिमा स्थिरीकरणाचे जनक म्हणून त्या ठिकाणी आदरणीय मोठ्या दादांचं नाव येईल. सूर्यचंद्र असेपर्यंत जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी या कृष्णा भिमा स्थिरीकरणाचा उल्लेख होईल जगाच्या पाठीवरती, त्यावेळेस आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील हे नाव सुवर्ण अक्षराने त्या ठिकाणी घेतलं जाईल. मी या तालुक्याचा आमदार म्हणून महाराष्ट्रातील या सर्व 25-30 आमदाराच्या वतीनं दादा निश्चित आपण या प्रोजेक्टला सँक्शन दिल्यानंतर मी लीड घेऊन या सर्व 25-30 आमदाराच्या वतीनं या शिवरत्नावरती आपला निश्चित सत्कार करण्यासाठी या सर्व आमदारला या ठिकाणी घेऊन येईल, अशा पद्धतीचं आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो. आपल्या सगळ्यांचे, आदरणीय मोठ्या दादांचे, आदरणीय रणजित दादाचे आणि दादांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी फडणवीस साहेबांनी जी काही मेहनत घेतली, आदरणीय मोदीजींचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.